सोलापुरात काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर टीका केली आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी टक्केवारी मिळत नसल्यानं डीपीडीसीचा निधी थांबवल्याचा आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी केलाय. तर पालकमंत्री गोरेंवर टक्केवारीचा आरोप करणं म्हणजे जिभेला हाड नाही हे प्रणिती शिंदे यांनी सिद्ध केल्याचं प्रत्युत्तर भाजप आमदार देवेंद्र कोठेंनी दिलंय. पाहुयात हॅलो सोलापूरचा रिपोर्ट.
ह्याच्या पुढे जे काही करावं लागलं, मी तुम्हाला सांगत होती कसं गलिच्छ राजकारण हे आहे. एवढे पालकमंत्री बघितले, पण कधी कोणी कोणत्या पालकमंत्र्यांनी महाविकास आघाडीच्या खासदारांची डीपीडीसीची निधी थांबवली नाहीये, कधीच नाही. हे पहिल्यांदा झालं असेल की तिकडे ओमराजेंची, धैर्यशील दादांची आणि आता इथे माझी, आमच्या तिघांची डीपीडीसीची निधी थांबवली आहे. डीपीडीसीची निधी ही काय आमच्या खिशातली नाहीये. डीपीडीसी म्हणजे त्याच्यामध्ये तुमची रस्त्याची निधी असतात, सभामंडपची निधी असते, त्याच्यामध्ये कुठे डीपी, आता गहू पेरण्याचे, गव्हाचे दिवस आले तर लोकांना लाईट पाहिजे, डीपी दुरुस्त करायची पण निधी त्या डीपीडीसी ती या लोकांनी थांबवली आहे. का? कारण का महाविकास आघाडीच्या खासदाराच्या निधीमधून टक्केवारी मिळत नाही म्हणून. तुम्ही विचार करा किती खालच्या पातळीला जाऊन हे राजकारण करताय.
पालकमंत्री टक्केवारी घेऊन निधीचा वाटप करतात असा आरोप तुम्ही करताना तुमच्या जिभेला हाड नाही आहे हे तुम्ही पुन्हा एकदा त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवलं आहे. वास्तविक पाहता पालकमंत्र्यांच्या माध्यमातून सोलापूर शहरातील प्रत्येक तालुक्याला भरभरून निधी मिळालेला आहे. परवाच्या नियोजन समितीत तुम्ही बोललात की समान निधी दिला पाहिजे, त्यावेळीसुद्धा अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी आपल्याला ओपन चॅलेंज दिलं होतं की तुमचं सरकार असताना तुम्ही विरोधी पक्षाच्या लोकांना निधी दिलेला नाही आहे, त्याचा तुम्ही खंडन किंवा खुलासा करू शकलेला नाही आहेत. आणि उठसूट फक्त तुम्हाला निधी तुमच्या लेटर पॅडवरती दिलेल्या पत्राला निधी मिळत नसल्याचं दुःख तुमच्या मनामध्ये आहे आणि तो राग तुमच्यामध्ये असल्यामुळे तुम्ही असे बिनबुडाचे आरोप करता. वास्तविक जर तुम्ही आकडेवारी काढून बघितली तर सर्वाधिक निधी पालकमंत्र्यांच्या माध्यमातून सर्व तालुक्याला दिलेला आहे. मी तुम्हाला या माध्यमातून जाहीर चॅलेंज देतो की तुम्ही जे समान निधी म्हणता तर तुमच्या मागच्या एक वर्षाचा खासदारकीचा निधी असेल किंवा ह्या पुढच्या सहा सात महिन्याचा निधी तुम्ही सहा तालुक्याचं प्रतिनिधित्व करता, त्या सहा तालुक्याला तुम्ही तो निधी सम समान प्रमाणात दिला आहे का, त्याचा तुम्ही पहिला खुलासा या ठिकाणी सादर करावा असं मी तुम्हाला ओपन चॅलेंज या माध्यमातून देतोय करून.